नमस्कार सगळ्यांना, आजच्या रेसिपीमध्ये मी मोड आलेल्या वाळांची रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी गॅस लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक भांडं घ्यायचं आणि त्याच्यात आपल्या क्वांटिटीप्रमाणे तेल टाकून घ्यायचं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात कांदा टाकून घेणार आहोत. मी एकच कांदा कट करून घेतला आहे, कारण की मला थोडंच बनवायचं होतं. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे कांदा कमी जास्त करू शकता. जेवढा कांदा जास्त राहील तेवढी जास्त ग्रेव्ही बनेल. तर कांदा टाकून झाल्यानंतर मी त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे आणि गॅस जो आहे तो लो फ्लेमवर ठेवायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण हिरव्या मिरची चटणी घेणार आहोत. मी थोडं कमीच तिखट घेतलं, तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर ती चटणी टाकून झाल्यानंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण त्याच्यात टोमॅटो टाकून घेणार आहोत. तर मी सुरुवातीलाच 2 टोमॅटो कटिंग करून घेतलेले होते. तर आता टोमॅटो टाकून झाल्यानंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण त्याच्यात नमक टाकून घेणार आहोत थोडे आणि थोडं मिक्स करून घ्यायचे आहे. लवकर शिजण्यासाठी त्याला 1 मिनिटापर्यंत झाकून ठेवणार आहोत. तर आपण बघू शकता की आपला जो टोमॅटो आहे तो चांगला शिजून रेडी झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यात मसाले ॲड करणार आहोत. तर सर्वात आधी आपण त्याच्यात हल्दी पावडर मिक्स करणार आहोत, धनिया पावडर आणि मी एव्हरेस्टचे व्हेज मसाला घेतला आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत आपण. सर्व मसाले ॲड झाल्यानंतर आपण त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. असं चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण त्याला 1 मिनिटापर्यंत झाकून ठेवणार आहोत. जो आपले टोमॅटो आहे त्याला तेल सुटायला पाहिजे तोपर्यंत. तर बघू शकताय आपण की जो टोमॅटो आहे त्याला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. तर आपण त्याच्यात आता एक बटाटा ॲड करणार आहोत. तर मी सुरुवातीलाच एक कटिंग करून ठेवलेलं होतं. बटाटा टाकून झाल्यानंतर ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे मोड आलेले वाल आहेत ते मी सुरुवातीलाच सोलून ठेवलेले होते त्याचे सालपट. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे त्याच्यात.
आणि चांगले प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण त्याला फक्त 5 मिनटं झाकून ठेवणार आहोत. आणि झाकण ठेवल्यानंतर झाकणावरती पाणी ठेवायचं आहे, कारण की जी वाफ आतली असते ती आतले आतच राहते, त्यामुळे जी आपली भाजी असते ती लवकर शिजण्यास मदत होते. तर तुम्ही बघू शकता की आपली भाजी जी आहे ती शिजून रेडी झालेली आहे. आपण चेक करून घ्यायचे की जे बटाटे आहेत ते चांगले शिजून झालेले आहे की नाही. जर शिजून झाले नसतील तर परत 2 मिनटं ठेवायचे. तर आता आपण बघू शकता की जी आपली भाजी आहे ती शिजून पूर्णपणे रेडी झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यात मॅगी मसाला ॲड करणार आहोत. मॅगी मसाला ॲड केल्यानंतर भाजीला चांगली टेस्ट येते, म्हणून मी थोडं मॅगी मसाला घेतला. आता फक्त 2 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर आपण बघू शकता की आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आपल्याला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आजची ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे कमेंट करून नक्की सांगा. तर हा जो व्हिडिओ आहे हा मी सकाळी 5:30 वाजता बनवत आहे, कारण की मला ड्युटीला जायला टाईम होत होतं त्यासाठी. तर आपण बघू शकता की रात्री मी 5:30 वाजता उठून ही रेसिपी बनवत आहे. तर आपण जर आपल्याला ड्युटीसाठी जायचं असेल आणि कमीत कमी टायमामध्ये रेसिपी बनवायची असेल तर आपण हे कमीत कमी 20 मिनिटात ही बनवू शकता. तर आपल्याला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.